नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. टाकळवाडे, तालुका फलटण गावचे एक युवा शेतकरी आणि प्रगतशील शेतकरी, ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गणेश चंद्रकांत पवार या युवा शेतकऱ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या केळीची बाग आणलेली आहे. जेमतेम 11 महिन्यामध्ये केळीचं पीक आता या ठिकाणी कापणी सुरू केलेली आहे. ऑगस्ट 2023ला या केळीची बाग लावण्यात आली होती आणि आज याचं हार्वेस्टिंग होतंय. आणि विशेष बाब म्हणजे टाकळवाड्याची केळी आता इस्रायल या देशामध्ये जाणार आहे. अगदी एक्सपोर्टला केळी जाणार आहे. या केळीच्या शेतामध्ये आलोय. आपण पाहू शकता, हा केळीचा जो गड आहे हा पाहू शकता. आपण या युवा प्रगतशील शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. अनेकदा शेती परवडत नाही आणि शेतीला भांडवल या ठिकाणी मिळत नाही किंवा पिकाला दर मिळत नाही असं म्हणलं जातं. मात्र या युवा प्रगतशील शेतकऱ्यांनी वेगळा विचार करून आपल्या केळीच्या बागेच्या माध्यमातून या ठिकाणी एक आदर्श निर्माण केला आहे. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अगदी टाकळवाडे या ग्रामीण भागातून इजिप्त, इस्रायल यासारख्या प्रगतशील देशामध्ये केळीची ही केळी एक्सपोर्ट होणार आहे. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत. तुमचं खूप खूप स्वागत आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
अतिशय उत्कृष्ट असं तुम्ही ही केळीची बाग या ठिकाणी तयार केलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया काय पहिली आहे?
प्रतिक्रिया म्हणजे शेतकरी, मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझं ग्रॅज्युएशन हे शिक्षण झालेलं आहे मधुजी कॉलेजमध्ये. तिथून शेतीची आवड निर्माण झाली. शेतीची आवड निर्माण करत असताना, शेतीची आवड निर्माण होण्यासाठी मी चांगल्या लोकांच्या सहवासात राहिलो, जेणेकरून शेतीची ज्यांना चांगली माहिती आहे अशी लोकांची मी ओळख निर्माण केली. ती ओळख निर्माण केल्यानंतर जे शेतीचा अनुभव आला, त्या अनुभवातून मी पहिलं पीक घेतलं ही केळी बागाचं. केळी G9 variety आम्ही लावली. आम्ही जळगावला बुकिंग केलं होतं.
आपण तिकडे जाऊया नंतर. आपण हे तुमची केळीचं उत्पादन इजिप्त, इस्रायल देशामध्ये जाते, प्रगतशील देशामध्ये जाते.
हो.
तुमच्या भावना काय आहेत, पहिली प्रतिक्रिया त्याबद्दलची?
त्याबद्दल आम्हाला आनंदच आहे.
या ठिकाणी गणेश पवार यांच्या आई आहेत. मावशी, तुमच्या मुलाने एक प्रगतशील शेती केली आहे. 11 महिन्यात केळी तयार करून आता प्रगतशील अशा इस्रायल देशामध्ये केळी जाते. काय तुम्हाला वाटतंय?
खूप खूप आनंद आहे मला.
तर कसं काय तुम्ही या केळीच्या क्षेत्राकडे, आज आपल्याकडचे शेतकरी पाण्याचा भाग आहे, ऊसाची शेती असते, केळीकडे कसं काय वळला इकडं?
आम्हाला पहिली गोष्ट पाणी हे भरपूर आहे. पाणी आम्हाला वडिलोपार्जित तिथं 4-4 एकर जमीन आलेली आहे वाटून. आमच्या वडिलांना आठ जण भाऊ आहेत, त्यांच्यातनं आम्हाला 4 एकर आमच्या वडिलांच्या वाटणीला शेती आलेली आहे इथं. 4 एकर शेतीमधून मी हा 2 एकराचा प्लॉट शेतीचा केला.
आता ही तुम्ही पहिल्यांदाच केळीची बाग केली. काय नेमकं कुणाचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं, कुणामुळे तुम्ही ही केळी करू शकला?
आता आमचे मार्गदर्शन म्हणजे आमचे राहुल बापू युवरे.
माजी सर, आपलं माजी सरपंच.
माजी सरपंच राहुल बापू युवरे, परत रामभाऊ शेठ कदम गिरवी, धनंजय पवार, लक्ष्मणराव सोनवलकर, विलासराव नलवडे, अशा ह्या दत्तात्रय शिंदे माय मामा यांच्या सहवासात आम्ही केळीची बाग लावण्याचा विचार निर्णय घेतला.
किती तुम्हाला शेती किती आहे नेमकी?
आता इथं आम्हाला 4 एकर शेती आहे.
केळीच्या अगोदर तुम्ही कुठली पिकं घेत होता?
केळीच्या अगोदर ऊस आणि कांदा.
ऊस किती असायचा ऊस?
ऊस आता म्हणजे आमचा इथंच ऊस असायचा फक्त 3 एकर, 1 एकर जनावरांना असं ठेवायचो आम्ही.
तुमचं नेमकं शिक्षण काय नेमकं?
ग्रॅज्युएशन झाले माझं.
विषय कुठला होता?
मराठी.
आता अनेकदा ग्रामीण भागात आपण शाळा शिकलो की नोकरीची अपेक्षा असते. नोकरीसाठी काय प्रयत्न केला होता का नाही?
नाही नाही, नोकरीसाठी प्रयत्न केला पण नाही.
नोकरीसाठी प्रयत्न केला पण 4 दिवसात आला पुण्यात मागे.
पुण्यात नोकरीला गेला होता.
हो.
तुम्हाला कशी काय आवड झाली शेतीत काम करण्याची? खरं तर तुम्ही ग्रॅज्युएट झाला होता, नोकरी आज प्रत्येक जणाचं ध्येय असते की नोकरी करावी.
नोकरी करावी, नोकरी करून माझ्या हिशोबानं काय नाही, जास्त वसुलीबाजी करून किंवा अजून काय ताकद लावून मी कामाला लागलो असतो कुठं कुठल्या कंपनी छोट्या मोठ्या किंवा कुठला जॉब लागला असता. पण मला माहीत नाही, मला माहीत आहे की 50,000च्या वरती काय मला पेमेंट कुठं भेटलं नसतं. मग 50,000 पेमेंट भेटलं नसतं तर 50,000त आज काय होतं की बरं, म्हणजे तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. त्यामुळे मला शेतीची आवड निर्माण झाली आणि मग आम्ही शेतीकडे वळालो.
हा जो केळीची बाग लावलेली आहे, या बागेमध्ये किती क्षेत्र आहे नेमकं हे?
हे 2 एकर क्षेत्र आहे.
आणि यामध्ये किती झाडं बसलीत, किती झाडं?
2500 झाडं आहेत.
बर, 2500 झाडं भेटलीत. कधी लावली होती ही केळीची बाग नेमकी लावली होती कधी?
23 ऑगस्टला.
23 ऑगस्ट 2023 ला लावली होती.
23ला.
आणि सध्या आता याचं हार्वेस्टिंग सुरू झालं, किती महिन्यामध्ये पीक तयार झालं?
11 महिने, 11 महिन्यांची बाग आहे पूर्ण. 11 महिन्यात आता हार्वेस्टिंग चालू आहे.
आता हे कुठं जाणार नेमकं?
ते इस्रायलला जाणार, इथून मुंबईला जाणार, मुंबईमधून इस्रायलला जाणार.
इस्रायलला जाणार. तर त्यात याचं दराचं कसं ठरलंय?
आता ही दर आम्हाला एक्सपोर्ट 20 रुपये प्रति किलो असा दिलाय. 20,000 रुपये प्रति टन.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल नेमकं? जे अनेक शेतकरी म्हणतात भाव मिळत नाही किंवा परवडत नाही, यांच्यासाठी काय सांगाल?
भाव मिळत नाही म्हणजे भाव कुठल्या शेतीला मिळतो? जे तुम्ही माल चांगला आणला पाहिजे, ते शेतीला पुरेसा खर्च केला पाहिजे. पिकाला खर्च केला तर पिकं चांगली येतील आणि पिकाला पीक चांगलं आलं तर त्याला भाव चांगला भेटेल. तुम्ही जर जर पीक लो क्वालिटीचं आणि त्याला जर भाव चांगला पाहिजे असेल तर नाही भेटू शकत. मग त्यासाठी उत्कृष्ट शेती करण्यासाठी उत्कृष्ट भांडवल आणि उत्कृष्ट उत्पादन घेणं गरजेचं आहे. त्या उत्पादनातून पैसे चांगले भेटतात असं माझ्या अनुभवातून हे पहिलं पीक आहे माझं केळीचं.
धुमाळवाडी एक गाव आहे इथं छोटंसं, त्यामध्ये फळबागांचं गाव आहे. कधी गेला होता तिकडं?
धुमाळवाडीचे म्हणजे गिरवीचे आमचे गुरु असल्यागतच आहेत, गुरुच आहेत ते रामभाऊ शेठ कदम. ते आमचे चांगले मित्र आहेत, पाहुणे आहेत, ते गिरवीचे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तैवान पेरू आणि डाळिंब करतोय आता.
मावशी, तुमची कशी असते मदत?
मदत असते म्हणजे खुरपण करणे. बाकी काय नाही.
अजून इतर काय मार्गदर्शन करता का नाही तुम्ही यांना काय?
मार्गदर्शन काय नाही.
चालू असते सारखं, ते आज करून घे, हे असं करून घे.
करून घे, असं कर, तसं कर, त्याला पाणी सोडावं लागेल, औषध सोडावं लागतील, काय करावं लागेल, असं असतं सांगण्यासारखं माझं.
ह्या व्यतिरिक्त तुमचं दुधाचं उत्पादन पण आहे काय?
माझा दूध संकलन व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे तुमचा? किती संकलन होतं?
माझं 8,000 लिटर संकलन आहे आता.
बर, आणि मग स्वतःचं दूध वगैरे किती आहे काय?
स्वतःचं घरचं दूध आता काही नाहीये.
बर बर म्हणजे वेळ तेवढा मिळत नाही तुम्हाला.
पण आता वेळ भेटत नसल्यामुळे आम्ही फक्त संकलन करतो आणि पुढे डेअरीला चिलिंग करून देतो. चिलिंग प्लांट आहे आमचं.
बर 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 आपण बघू शकता या ठिकाणी जे हार्वेस्टिंग चाललं आहे या ठिकाणी, हे जे सर्व झारखंडचे कर्मचारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केळीचा घड कापून आणला जातोय. केळीचा घड कापून आणून या ठिकाणी त्या घडामधून प्रत्येक फणी कापून कापली जाते आणि बॉक्समध्ये भरून ही डायरेक्ट आता मुंबईला जाणार आहेत. मुंबईमधून नंतर इस्रायलला हे सर्व उत्पादन जाणार आहे. खरं तर युवा शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती खूप महत्त्वाची आहे आणि याचाच भाग हे गणेश पवार जे आहेत, खरं तर ते राजकारणातही सक्रिय आहेत. आपण त्या विषयावरती आपण जाणार आहोत. खरं तर शेतीबरोबर तुम्हाला राजकारणाचा छंद आहे, दुधाचा व्यवसाय आहे तुमचा, कसं एवढं सगळं तुम्ही बघता?
असतंय सगळं नियोजनाबद्दल.
तुम्ही ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे आणि दुधाचा व्यवसाय करताय, खूप मोठं काम करताय तुम्ही.
हो, चालू असते सगळं.
राजकारणाला कसा वेळ देता? तिकडे दूध संकलन आहे, केळीची बाग आहे, ऊस आहे.
शेतीतनं आणि दूध संकलनातनं जो वेळ पुरेल तो राजकारणासाठी, समाजकारणासाठी देतो आम्ही.
तुम्ही काय नेमकं राहुल हिवरे सरपंच आहेत या ठिकाणी, त्यांच्या गटाचं काम करता. या ठिकाणी सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत राहुल हिवरे, यांच्या मार्गदर्शनाखाली तर केळीची बाग केली. तुम्हाला कधीपासून केळीची बाग करण्याचा छंद आहे?
मी गेली 20 वर्ष माझ्या शेतात केळी करतोय. आम्ही एकाच गावचे, पण आम्ही 20 वर्ष शेती करत असताना गणेश पवार हे तरुण युवा शेतकरी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना त्यांनी एक वेगळा दिशा द्यायची ठरवली शेतीत. शेतीत येऊन त्यांनी पहिल्यांदा ज्यावेळेस शेती करायची ठरवली त्यावेळेस पारंपरिक शेतीला फाटा देऊन त्यांनी आधुनिक शेती करायचा निर्णय घेतला. आधुनिक शेती करत असताना त्यांना फार मोठं यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
तुमचं किती क्षेत्र असतं केळी खाली नेमकं?
माझं एक 2 ते 3 एकर केळी खाली क्षेत्र असतं दररोज.
एकूण शेती किती आहे तुम्हाला?
मला शेती 13 एकर आहे.
आणि त्यामध्ये 2-3 एकर केळी आणि इतर काय असतं अजून?
इतर ऊस, कलिंगड, गहू, ज्वारी, बाजरी अशी पिके असतात.
यांच्या गणेश पवार यांच्या व्यतिरिक्त अजून कोणाला केळीसाठी तयार केलेलं आहे?
गणेश आमचा ग्रुप आहे इथे निंबळक, टाकळवाडी, पिंपरस या पंचक्रोशीचा आमचा एक 7-8 शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. पण ग्रुपमध्ये सगळ्यात आता माझ्या सुद्धा अगोदर म्हटलं ना, मी इतके वर्ष केळी करत असताना एक्सपोर्ट माझा माल आतापर्यंत कधी गेलेला नाही. पण ह्यात पहिलीच वर्ष गणेश पवारांनी केळी करून त्यांना एक्सपोर्ट प्रतीचा आणि त्या गुणवत्तेचा माल त्यांना आपल्या शेतात पिकवल्यामुळे त्यांची केळी आज 10-20 रुपये किलोने, म्हणजे साधारण एकरी त्यांना 50 टन केळी निघणार आहे. 50 टन केळी निघत असताना एकरी 10 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे. त्यात कुठेही कमी पडणार नाही. अजून आज 20 रुपये, अजून भविष्यात या केळीला बाजार वाढण्याचे संकेत आहेत आणि यातून निश्चित त्यांचा आर्थिक फायदाच होणार आहे.
एक प्रश्न राहून गेला खरं तर. हे 2 एकर शेती आहे म्हणताय, खर्च किती आला नेमका याला?
खर्च 3.5 ते 4 लाख रुपयाच्या आसपास खर्च आलेला आहे. संपूर्ण ड्रीप पासून नवीन ड्रीप केलेला आहे, रोप, ड्रीप सगळं स्टार्टअप पासून 3.5-4 लाख रुपये गेलेला आहे.
आणि ही केळीची रोपं कुठून आणली होती?
मी जळगाववरून, जळगावला बुकिंग केलं होतं, जळगाववरून रोप आलेले आहे.
सरपंच राहुल येवरेंसाठी प्रश्न आहे, भविष्य काळामध्ये काय अजून बागा वाढवत आहेत का?
सध्या फलटण तालुक्याचा जर विचार केला तर आपले तालुक्यात सगळे ऊस शेतीला प्राधान्य देणारे शेतकरी आहेत. मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, ऊसाच्या शेतीला थोडीशी बगल देऊन तुम्ही केळीकडे जर वळला तर निश्चितच आर्थिक फायदा आणि शेतकऱ्याची उन्नती होणार आहे. त्याचं कारण असं आहे, गेली 2 ते 3 वर्षात आपल्या महाराष्ट्रातून केळी निर्यात करायला भरपूर वाव निर्माण झालेला आहे. इथून पाठीमागच्या काळात एक 10-15 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर केळी निर्यात होत नव्हती. पण चालू काळात जे निर्यात करणारे व्यापारी आहेत त्यांची केळीसाठी इतकी मागणी आहे की त्यांना आत्ता जे आपल्या महाराष्ट्रातून उत्पादन होतं, जळगाव असू द्या, भुसावळ असू द्या किंवा इथं आता कंदर त्या भागात, टेंभुर्णी भागात जास्त उत्पादन केळीच निघतं. त्या पटीत आपल्या तालुक्यात पाणी असून आणि एक्सपोर्ट कंपन्या किंवा जे मार्गदर्शन करतात त्यांचा असा अभ्यास आहे की आपला सातारा जिल्हा आहे त्याचं टेम्परेचर 45च्या वर न जाता आत राहतं. आपल्याला भौगोलिक परिस्थिती इतकी सुंदर आहे केळीचे उत्पादन घेण्यासाठी की त्या परिस्थितीचा फायदा घेऊन आपण जास्तीत जास्त जर केळी लागवड केली तर आपली केळी निश्चितच निर्यात तर होणारच आहे इथून भविष्यात पुढे. त्याचा फायदा, आर्थिक फायदा शेतकऱ्यांना ऊसापेक्षा 4 ते 5 पटीनं होऊ शकतो.
एक युवा इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांनी शेतीकडे वळालं तर शेती ही म्हणजे पारंपरिक ह्यानं केली पाहिजे, म्हणजे काय त्याला म्हणता येईल,
आधुनिकतेची वाव दिली पाहिजे, पारंपरिकतेला छेद दिला पाहिजे.
दिला पाहिजे आणि शेतीकडे पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. की शेती केली, केळी केली, त्यात 2 महिना आलाच नाही, शेताकडे राऊंडच नाही मारला तर ती केळी येणार नाही.
मावशी, काय सांगाल नेमकं एका युवा शेतकऱ्यांसाठी किंवा इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल नेमकं? तुमच्या शेतीबद्दल त्यांना काय सांगाल इतरांना?
त्यांना शेती चांगली करावी, कष्ट केल्याशिवाय शेती नाही.
हा.
कशी कष्ट केल्याशिवाय शेती नाही. हीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
बर बर. तर प्रगतशील शेतकरी गणेश पवार म्हणजे राजकारण करत करत गावचे उपसरपंच, त्याचबरोबर दूध व्यवसाय आणि शेती, त्यांना खरं तर आणखीन माजी सरपंच राहुल इवरेंची साथ या ठिकाणी. तसं पाहिलं तर फलटण तालुक्यामध्ये रामदास कदम असतील, रामदास कदमांनी या ठिकाणी क्रांती केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये अनेक शेतकरी त्यांचा आदर्श घेऊन, ज्या प्रकारे लक्ष्मण सोनवलकर असतील, त्यांनी ढोबळी मिरची त्या ठिकाणी घेतली होती आणि त्याच्यातून उत्पन्न जोरदार घेतलं होतं. तसेच आणखीन एक युवा प्रगतशील शेतकरी गणेश पवार यांनी या ठिकाणी केळीची बागेचं उत्पादन घेतलं आहे. फलटण तालुक्याचं खरं तर वरदान म्हणावं लागेल, कारण फलटण तालुक्यात धुमाळवाडीसारखं एक फळबागांचं गाव म्हणून राज्यात नावाला आलेलं आहे आणि त्याच तालुक्यामध्ये आता इतर बागाही वाढू लागल्या आहेत. त्यामध्ये सीताफळाच्या बागा असतील, अंजीर बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, त्याच प्रकारे आता केळीच्या बागाही या ठिकाणी वाढू लागल्या आहेत. एकीकडं शेतीमालाला परवडत नाही किंवा शेतीकडं दुर्लक्ष केलं जातं, अशा परिस्थितीमध्ये हे मात्र फळबाग उत्पादक या शेतकऱ्यांसाठी आयडॉल ठरत आहेत, कारण त्यांनी पूर्णपणे शेतीवर लक्ष केंद्रित करून या ठिकाणी उत्तम प्रतीच्या 11 महिन्यामध्ये हे केळीचं उत्पादन एक्सपोर्ट निर्यातक्षम तयार केलेलं आहे. अगदी साता समुद्रा पार हे केळीचं उत्पादन जाणार आहे. इस्रायलसारखा जो प्रगतशील देश जगाला तंत्रज्ञान देतो आपलं, त्या देशामध्ये आपल्या भारतातली केळी आणि टाकळवाडीतली केळी जाणार आहे. हे खरं तर एक प्रकारचा आदर्श इतरांपुढे आहे. यामुळं फलटण तालुक्यात निश्चितच अनेक फळबागांच्या बागा तयार होण्यास मदत होणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी टाकळवाडे, तालुका फलटण. एक गणेश पवार यांचे खरं तर कामगार आहेत, जे अतिशय त्यांना साथ देतात असे आहेत. तुमचं नाव सांगा.
उल्हास पांडुरंग खरे.
कधीपासून यांच्याकडे काम करताय?
5-6 वर्ष झाली.
बर बरं. एक केळीची बाग तुम्ही आणली, त्यामध्ये तुमचाही महत्वाचा वाटा आहे. काय सगळं काम तुम्ही करायचं, केळीचं कोंब काढणे किंवा पाणी देणे, सगळं काम करायचं?
हो, सगळं.
बर बर. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. तर आपण आज ही पाहिली की जी आधुनिक केळीची बाग खरंच शेतकऱ्यांना वरदान आहे, अशी ही केळीची बाग होती.